स्वागत सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर आणि आज आपण आलोय बाप्पांचं दर्शन घ्यायला येवल्यामध्ये, जय विक्रांत फ्रेंड सर्कल, कानडी गल्ली, येवला. आणि त्यांचा देखावा आहे झोक्यावर विराजमान शंकर पार्वती. आपण पुढे गेल्यानंतर आपलं स्वागत केलेलं आहे अध्यक्षांनी, आपल्याला घेऊन जात आहे आतमध्ये. आज सुंदर असा देखावा त्यांनी बनवलेला आहे. आतमध्ये गेल्यानंतर पूर्ण अशी गुफा आहे. गुफा संपल्यानंतर आपल्याला पिंडीचं दर्शन होत आहे आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसणार आहे झोक्यावर विराजमान शंकर पार्वती. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दर्शन होणार आहे झोक्यावर विराजमान शंकर पार्वती. सुंदर असा देखावा बनवला आहे. यानंतर आपण बोलणार आहे अध्यक्षांसोबत, त्यांना विचारणार आहे कशी ही कल्पना तुम्हाला आली आणि सुंदर असा देखावा त्यांनी येवलेकरांसाठी आपल्या समोर सादर केलेला आहे.
जय विक्रांत फ्रेंड सर्कल हे विविध कार्यांमध्ये अग्रेसर असतं. या मंडळाची स्थापना सन 1989 मध्ये झाली होती. त्यानंतर विविध देखाव्यांचे आयोजन आणि सार्वजनिक गणेशोत्सव आपण दरवर्षी साजरा करत असतो. यामध्ये आतापर्यंत आपण शिवभक्त उपमन्यू, श्रीकृष्ण सुदर्शन चक्र प्राप्ती अशा प्रकारचे खूप सारे देखावे आपण सादर केले. गेल्या वर्षीचा भव्य पशुपतीनाथ मंदिर हे संपूर्ण येवल्यामध्ये अक्षरशः जोखण्याजोगं असं एक भव्य मंदिर होतं. तो देखावा अतिशय सर्व येवलेकरांना खूप चांगला वाटला. त्याच पार्श्वभूमीवर ह्या वर्षी 2025 मध्ये आम्ही सादर केलेला आहे सध्याचा शिवपार्वती झुला. हा एकदम सुंदर देखावा आपण बघितला असेल.
कधीपासून या पूर्ण सेटअपची तयारी तुम्ही चालू केली? एक साधारण किती दिवस तुम्हाला लागले या पूर्ण सेटअपला?
साधारण कोणताही उत्सव साजरा करायचा असला तरी त्याला महिन्याभरापासून आधी सुरुवात करावी लागते. तशीच आमची सुरुवातही महिन्याभरापासून सुरुवात झाली होती आणि अक्षरशः म्हणजे गणपती जवळ आले होते तरी पूर्ण कामं संपत नव्हती आणि गणपतीच्या तिसऱ्या दिवसापर्यंत आमची पूर्ण काम आम्ही सेटअप सगळा रेडी केला आणि एक महिना आणि साधारण 3 दिवस वरती असे साधारण 33 दिवसाचा कालावधी या पूर्ण सेटअपसाठी लागलेला आहे.
कशी तुम्हाला गर्दी कशी वाटली? येवलेकरांनी कसा प्रतिसाद दिला?
खूप छान, खूप छान प्रतिसाद. आम्हाला दरवर्षी जय विक्रांत फ्रेंड सर्कलवर भाविकांचं खूप सारं प्रेम आहे आणि दरवर्षी आवर्जून या गणेश उत्सवाला, या मंडळाला लोक खास आवर्जून बघण्यासाठी येतात की यांच्याकडे काहीतरी युनिक आपल्याला बघायला मिळेल. आणि जसं सगळीकडे भव्य देखावे बनवले आहेत, तसं यावर्षी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं आपल्याला भव्य देखावा सादर करायचा. त्यावेळेस यावेळेस काहीतरी वेगळी थीम तयार करायची. त्यामुळे आम्ही यावेळेस अक्षरशः म्हणजे खूप छान पद्धतीने वेगळी थीम तयार केलेली आहे. आतापर्यंत आपण महादेवाच्या ज्योतिर्लिंगांचे आपण दर्शन केले असेल, पण ह्या वर्षी मंडळाने ठरवलं की यावेळेस प्रत्यक्ष महादेव आपल्याला लोकांपुढे सादर करायचे आहेत. आणि मग महादेवच का, मग शिवशक्ती हे दोघांचाही संगम असलेला शिवपार्वती झुला असं डेकोरेशन आपण सर्वांपुढे सादर केलं आहे.
खरंच खूप छान पूर्णपणे सेटअप केलेला आहे आणि देखावा अप्रतिम आहे. सगळ्यांनी मी सगळ्यांचा पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ मी पाठवणार आहे, सगळ्यांनी बघा. आणि फुल अशी फुल येवलेकरांनी यांना प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल सर धन्यवाद. तुम्ही संपूर्ण माहिती दिली त्याबद्दल. गणपती बाप्पा
मोरया! नमः पार्वती पतये, हर हर महादेव!
गणपती बाप्पा
मोरया!